प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या तीन कोटी रुपयांच्या नगरविकास निधीतून विविध विकास, निधी विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं प्रभागातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर ते बॉम्बे टेलर शिवशक्तीपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण तसंच केवळ पार्क तुळजाभवानी मंदिर रस्ता कॉन्क्रीटीकरण आदी कामांचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी माजी नगरसेवक मधुकर जाधव वसंतराव जाधव अतुल कुमावत अंबादास ठोंबरे निंबादास देवरे संदीप गायकर किशोर गिलबिले साहेबराव बाविस्कर नंदू व्यवहारे संतोष पवार हर्षल कुलकर्णी जितेंद्र आहिरे अरुण कुंभारे बापू अमृतकर यश आगळे ओंकार भांगरे तुकाराम पाटील चंद्रकांत भिसे कीर्ती जाधव प्रभादळवी सुनीता मोरे फकीरा भुजबळ माधव नवले दशरथ दीक्षित भीमराव पाटील गणपत घाटोळ सुदर्शन निगळ रवी विसे पंकज कलाल किरण उगले अनिकेत घाटोळ नवनाथ गायकर नाना मोरे सुरेश जाधव सार्थक निगळ लता घाटोळ सोमनाथ महाजन उत्तम भगुरे विनोद घरटे आदींसह परिसरातील नागरिक तसंच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या आता तीन कोटीचं भूमिपूजन होत आहे मनपा दोन वर्षांपासून प्रशासक राजवट आहे प्रभागातील सर्व कामं थांबली आहेत हा निधी मिळावा यासाठी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सतत पाठपुरावा करत होतो तीन कोटींचा निधी मिळाला त्यामुळे प्रभागाचा निश्चितच काय होईल असं माजी नगरसेविका हर्षदा गायकर यांनी सांगितलं आज खर तर संपूर्ण प्रभाग सव्वीस मध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी म्हणेल गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या कामांना आज खऱ्या अर्थाने वाटचाल सुरू झाली असं म्हणायला ना हरकत नाही आपण आज या ठिकाणी दोन ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला होता दोन कोटीचं काम हे हनुमान मंदिराच्या इथे आपण खुटवट नगरला संपन्न झालंय आणि केवल पार्कला एक कोटीच्या निधीचं काम आज इथे भूमिपूजन करून आपण संपन्न केलंय मला खरंच सांगताना आनंद होतोय की गेल्या एक दीड वर्षापासून केवल पार्कचे लोक या संपूर्ण रस्त्याची किंवा या संपूर्ण प्रक्रियेची वाट बघत होते की कधी कधी खऱ्या अर्थाने हा रस्ता मार्गी लागणार आहे केवल पार्क मध्ये मला या व्यासपीठावरनं किंवा या माध्यमातून मला एक सांगा वाटते सा वाटतंय की जी लोकं म्हणतात की केवल पार्क मध्ये कुठल्या पद्धतीच्या नगरसेवकाने काम केलंय त्यांना मला आज उत्तर द्यायचंय की गेल्या पाच वर्षामध्ये केवल पार्कला आम्ही आतापर्यंत साडेसहा ते सात साथ कोटी केवल पाक ची लोकसंख्या हा संपूर्ण हा पूर्ण प्रभाग सव्वीस मध्ये एक छोटासा पार्क म्हणून बघितला जातो या छोट्यासा पार्कमध्ये आम्ही जवळजवळ साडेपाच ते सहा कोटीचं काम आतापर्यंत केलंय मला पहिल्यापासून जरा सुरुवात करायची वाटते आम्ही जेव्हा पहिल्यांदा दोन हजार पासून निवडून आल्याच्या पासन जवळजवळ इथे ड्रेनेज लाईन नव्हत्या इथे स्ट्रीट लाईट नव्हते इथे रस्ते नव्हते इथे पावसाळी लाईट नव्हता इथे सगळे लोक साक्षीदार आहेत की पाऊस पडल्यानंतर गुड्यापर्यंत पाणी या सगळ्या संपूर्ण एरियामध्ये साचायचं त्यानंतर इथे देवीचं मंदिर असेल आम्ही वैयक्तिक स्वरूपात तिथे जवळजवळ पन्नास ते साठ ची मदत करून ते मंदिर डेव्हलप केलंय आणि आता असेल विषय रस्त्याचा आता आपण एक कोटीचा तुम्ही बघता भूमिपूजाचा कार्यक्रम का इथे पार पडलाय आणि ही जी काही रस्त्याची अवस्था होती पावसाळी लाईन केल्याच्या नंतर इलेक्शन लागले नाही त्यामुळे दोन वर्ष आम्हाला कुठल्या पद्धतीने कामं करू किंवा कसे नागरिकांचे काम पूर्ण करायचं हा प्रश्न होता परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला नगरविकास विभागातनं निधी उपलब्ध करून दिल्यामुळे मी आज या नागरिकांना अगदी ठामपणे सांगू शकते की हे रस्ते दोन दिवसात सुरू होणार आहे मी ह्याच ठिकाणी गेल्या दीड वर्षपूर्वी काही लोकांना सांगितलं लो होतं की जोपर्यंत केवल पाकचे रस्ते मी मंजूर करणार नाही तोपर्यंत मी केवल पाकला पाय ठेवणार नाही आणि आज मी अभिमानाने सांगू शकते की मी दिलेला शब्द आज शिंदे साहेबांच्या मुळे मला पूर्ण करता आलाय आणि आम्ही आज इथे भूमिपूजाचा कार्यक्रम करून खऱ्या अर्थाने दोन दिवसात रस्ता पूर्ण पूर्णतासून येतोय आणि सांगता आनंद होतोय की घरटेबाऊ असतील इथले स्थानिक लोक असतील वारंवार माझ्याकडे पाठपुरावा करत होते की काही रस्त्याचं काम कधी होणार आहे मला मान्य आहे मी दिलगिरी व्यक्त करते की पावसाळी लाईन झाल्याच्या नंतर रस्ते खराब झाले होते काही कारणास्तव तांत्रिक अडचणीमुळे रस्ता करायला उशीर झालाय पण न करता आपण आज सगळ्यांना सांगायचं प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानं प्रभागातील नागरिकांनी हर्षदा गायकर यांचे आभार मानले हर्षदा ताईंचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवादही म्हणतो की त्यांनी खरोखरच हा रस्ता मंजूर करून आणला त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे खरोखरच आहे की पहिले म्हणजे दीड दोन वर्षापूर्वी डांबरीकरणचा प्रस्ताव मांडलेला होता तो काही कारणास्तव स्थगिती आणि म्हणा किंवा काहीतरी प्रॉब्लेम उभा झाला पण त्यानंतर त्यांनी अजून पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी सिमेंट लागेल या रस्त्याची मंजुरी करून आणलेली आहे आणि तसं आमचं केवळ पार्क वाल्यांचं खरंच स्वप्न होतं की हा रस्ता लवकर तयार व्हावा आणि त्यासाठी केवळ पार्क वाल्यांनी दीड दोन वर्ष थांबले वाट बघितली आणि ते स्वप्न हर्षदाताई आणि संदीप भाऊ दोघांनी मिळून पूर्ण केलं खरोखरच मी पुन्हा एकदा ताईंचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला रस्ता मंजूर लौकर करून आणला आणि तो लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा ही मी त्यांच्या समोर आणि त्यांना एकदा परत विनंती करतो भारत साठी संदेश केदारे नाशिक